बदलापूरमध्ये ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन करण्यात आलं. ईव्हीएम मशीन हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. काँग्रेस, बहुजन मुक्ती पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासह इतर पक्षांचे नेते या आंदोलनात सहभागी झाले. आगामी होऊ घातलेल्या निवडणुका ईव्हीएमवर न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच बहुजन मुक्ती पार्टीतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली ईव्हीएम विरोधात देशभर आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश येलवे यांनी दिली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, काँग्रेस अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष भारत कारंडे, प्रदीप रोकडे यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ही EVMची जी रॅली आहे त्याची आम्ही तयारी 4 चरणामध्ये केली. 5 तारखेला आम्ही निवेदन दिलं, 10 तारखेला आम्ही धरणं आंदोलन केलं, 16 तारखेला आम्ही रॅलीचं नियोजन केलं होतं ठाणा जिल्हाधिकारी. आणि फक्त ठाण्यापुरती नाही आहे तर संपूर्ण भारतभरामध्ये 567 जिल्ह्यांमध्ये होत आहे. भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रीय संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये येत्या 31 तारखेला म्हणजे 31 जानेवारीला आपण जे राष्ट्रीय स्तरावरील केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्या कार्यालयावरती विशाल महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या महामोर्चामध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेब पण येणार आहेत.
नक्कीच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने अतिशय परिश्रम करून या देशाची घटना बनवली आणि ती घटना बनवल्यानंतर या देशातील प्रत्येक नागरिकाला राजा बनवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि या देशाचा नेता निवडण्याचा अधिकार फक्त सर्वसामान्य जनतेला दिला. परंतु 2014मध्ये या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी EVM मशीनमध्ये घोटाळा करून त्यांना कुठल्या प्रकारचा जनाधार नसताना EVM मशीनमध्ये घोटाळा करून करून त्यांनी या सत्तेवरती ते आलेले आहेत आणि सत्तेवर आल्यानंतर या देशाची घटना बदलण्याचं कूट कारस्थान त्यांचं चाललेलं आहे आणि त्यांचं कूट कारस्थान हाणून पाडण्यासाठी हे सर्व सामान्य पक्ष एकत्र येऊन या EVM machine रद्द करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
EVMमुळे खरं तर देश, आपला भारत देश हा गुलामगिरीच्या दिशेला आणि हुकुमशाहीच्या दिशेला चाललेला आहे आणि हे थांबवण्यासाठी तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो कधीच वरती येऊ शकत नाही, कारण हुकुमशाही हाच त्यांचा उद्देश असल्या कारणाने आणि प्रत्येक ठिकाणी EVMचा चुकीचा वापर करून त्यांना महासत्ता करण्याचा त्यांचा अजेंडा हा आपण थांबवला पाहिजे कुठेतरी. आणि तळागाळातला कार्यकर्ता आणि जे समाजकार्यामध्ये आहेत त्यांनी सगळ्या रस्त्यावर उतरून ही EVM machine बंद करून आणि बॅलेट पेपरचा जो उद्देश आहे तो पूर्ण झाला पाहिजे, तरच या भारत देशामध्ये काहीतरी परिवर्तन होईल.
आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी.
म्हणजे लोकशाही ज्या दिवशी स्थापन झाली तो दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या घटनेने दिलेला हा सर्व लोकांना अधिकार आहेत, जे भारतात राहतात, जे भारताचे नागरिक आहेत, म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. आज असं होतं, 5 वर्ष निवडणुका येतात, लोक आपला मतदानाचा हक्क बजावतात, लोकांना निवडून देतात, जे प्रतिनिधी निवडून देतात ते नंतर हुकुमशाह होतात. आणि याच्या मागचं कारण EVM आहे. EVMमध्ये मुळे कसं होतं, पारदर्शी निवडणुका होत नाहीत आणि पारदर्शी न झाल्यामुळे आमचा सगळ्यांचा EVM machine आणि या सरकारवरती संशय तो दूर करावा म्हणून EVM machine रद्द केल्या पाहिजेत, जेणेकरून पारदर्शक जे वोटिंग बॅलेट पेपरवर होईल आणि ते मिळावं, यासाठी आज आम्ही संविधान बचाव आणि EVM हटाव अशी रॅली काढलेली आहे.